कारंजा नगरपालिकेला अचानक जाग आली. महामहिम राज्यपालांच्या आगमनापूर्वी रस्त्यातील खड्ड्यांची झाली सुधारणा. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड हे शहर श्री गुरुमंदिर संस्थान आणि जैन धर्मियांची काशी म्हणून प्रसिद्ध असल्यामुळे Maharashtra राज्यातूनच नव्हे तर संपूर्ण देशभरातून अनेक भाविक कारंजा येथे येत असतात. कारंजा शहराची बाजारपेठ तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे नाव हे फार मोठे आहे. हे मोठे नाव असलेल्या कारंजा शहराचे मात्र काही वर्षांपासून रस्ते अतिशय दयनीय झालेले दिसून येतात. रस्त्यांवरती खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हे सुद्धा कळेनासे होत आहे. या जीवाघेण्या रस्त्यामुळे शहरातील जनता मेटाकुटीला आली होती. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे खुद्द नगरपरिषदेच्या वास्तूसमोरील नाल्याला पडलेले भगदाड, कारंजा नगरपालिकेच्या बाजूलाच असलेल्या कारंजा शहर पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वाराच्या नालीवरील फुटलेला धापा आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कारंजा शहरातील श्री गुरुमंदिर संस्थान येथे येण्यासाठी प्रमुख असलेला मार्ग म्हणजे मंगरूळ वेशीतून येणाऱ्या रस्त्यातील खड्डे. हे महत्त्वाचे खड्डे कारंजा नगर परिषदेच्या अगदी नजरेसमोर असताना सुद्धा दिनांक 2 फेब्रुवारीपर्यंत खड्ड्याची दुरुस्ती करण्यासाठी नगरपालिकेची झोप उघडली नव्हती. मात्र कारंजा लाड येथील श्री गुरुमंदिर संस्थान येथे 5 फेब्रुवारी रोजी महामहिम राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचे आगमनाची नांदी लागताच कारंजा नगरपरिषदेला खडबडून जाग आली आणि दिनांक 3 फेब्रुवारीपासून कारंजा नगरपालिकेने राज्यपाल येणाऱ्या मार्गांचे खड्डे बुजविण्यास सुरुवात केली. राज्यपालांच्या आगमनास्तव का होईना कारंजा नगरपालिकेला जाग आली हे मात्र खरे. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.